मायमाऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. अध्याय 5वा, नर्मदाजीच्या नावांचे वर्णन. युधिष्ठिर मार्कंडेयला म्हणाले, हे द्विजोत्तमा, आश्चर्यकारक असा सर्व वृत्तांत आपण सांगितला. तो ऐकून मला ऋषींसहित सर्वांना आनंद झाला. पुण्यमयी अयोनिजा भगवती नर्मदा रुद्रदेहातून प्रगट झाली. ती महापापाचा नाश करणारी होय. 7 कल्प नष्ट झाले तरीसुद्धा ती नष्ट न होता तुमच्याबरोबर आहे. यापेक्षा तिचे दुसरे उत्तम पुण्य कोणते असेल? जेथे पक्षीसुद्धा राहिले नाहीत, सर्व समुद्र एक झाला, युग नष्ट झाले, त्यावेळीस महादेवजीचे स्वरूप काय होते? महादेव विश्वसंहार कसा करतात? प्रलय जलामध्ये कसे राहतात? पुन्हा विश्वाची निर्मिती कशी करतात? समस्त प्रजेचे पालन कसे करतात? सर्व समुद्र एक रूप होऊन सुद्धा नर्मदा देवी सरिता रूपात कोणत्या रूपाने होती? रेवा नाव का पडले? अंजना, सुरसा, मंदाकिनी, शौन नाव कसे पडले? त्रिकुटा वालुवाहिनी का म्हणतात? करोडो प्रकाराच्या किती नद्या प्रविष्ट झाल्या? त्या किती प्रकाराने नर्मदेची उपासना करतात? किती यज्ञोपवीती, ब्रह्मचारी, ऋषीगण, देवतांनी हिची उपासना केली? पुराणवेत्ताद्वारा वैष्णवी ही संज्ञा कशी झाली? कोणत्या तीर्थस्थानावर ही श्रेष्ठ नदी विशेष पूजनीय आहे? तिच्या सानिध्यात शिव सर्वदा निवास करतात. तिच्या विविध तीर्थांचे स्वरूप काय? आपले कर्म किती प्रकाराने शिवाने सांगितले? श्री मार्कंडेय म्हणाले, त्रिशूलधारी शंकराने नर्मदेविषयी जे पुराण सांगितले ते वायूने ऐकले, मी वायूकडून ऐकले. मनुष्याला समजण्यास कठीण असल्यामुळे ऋषींनी त्यास संक्षिप्त केले. प्रथम मयूर कल्प, यानंतर कौमर्य कल्प, कौशिक, मास्य, विरद वाराह, आठवे वैष्णव. त्यावेळी निग्रोध नावाचा उत्तम कल्प माझ्या इच्छेचा विषय बनून राहिला. पुराणात 4 महाप्रलय सांगितलेत. कोणते? पद्म, तामस, संवर्त, उद्वर्त, महाघोर 7 कल्प आहे. त्यामध्ये सूर्य, चंद्र किरणे नष्ट झाली, परंतु नर्मदा मृत्यूला प्राप्त झाली नाही. त्यांचे वर्णन मी करतो. जेथे प्राणी मात्र नाही अशा अंधकारमय वातावरणात महापुरुष नावाचा जगद्गुरू सनातन रूप घेऊन फिरत असलेला मी पाहिला. त्याने ओंकारमय सर्वातीत द्वितीय पुरुष होऊन गायत्रीचे सृजन केले. त्याच्याबरोबर ईशान पुरुष क्रीडा करत राहिला. त्याच्या देहातून पंचभूतात्मक विश्व उत्पन्न झाले. क्रीडा करत असताना त्या विराट पुरुषाने बीजासहित हिरण्यगर्भाची उत्पत्ती केली. ती 12 सूर्यासमान दिव्य अंड्याच्या रूपात निर्माण झाली. त्या अंड्याचे भेदन करून चतुर्भुज ब्रह्म उत्पन्न झाले. त्याने देव, असुर, मानव संयुक्त विश्व निर्माण झाले. अंडपुराणात गतिशील प्राणी, पशु, श्वेतज, अंडज, जरायुजयुक्त याला प्रथम शरीर म्हटले आहे. पूर्वकल्पामध्ये उमेबरोबर क्रीडा करत असताना रुद्राच्या म्हणजे शिव एकार्णव रूपाच्या आनंदाने एक शुभा कन्या प्रगट झाली. ती उमेच्या घामापासून व सदाशिवाच्या उरस्थळातून अर्थात उमेचे अंग मर्दन केल्याने प्रकट झाली. म्हणजेच घामापासून कमलनयनी महती कन्या प्रकट झाली. हे युधिष्ठिर, रुद्रदेहापासून हा तिचा दुसरा जन्म झाला असे म्हटले आहे. ती अनुपम रूपवती देवासुर मानवाच्या विभिन्न लोकात फिरू लागली. तिने त्रैलोक्याला मोहित केले. तिला प्राप्त करण्यास देव दैत्य तिचा शोध घेऊ लागले. ती आपल्या हावभाव व शृंगारयुक्त कलांनी अखिल जगाला मोहित करत होती. विद्युलते समान दिव्यरूपी नर्मदा फिरत होती. मेघमंडळामध्ये आपल्या प्रकाशाने देवस्त्रियांमध्ये सर्वोत्तम म्हणून वावरत होती. कालांतराने कामाने व्याकुळ झालेले देव दानव भगवान शिवाकडे तिची मागणी करू लागले. तेव्हा महादेवजी म्हणाले, जो तेजाने बलाने सर्वोत्तम सिद्ध होईल तोच तिला प्राप्त करू शकतो. सर्व देव असुर कन्येजवळ उपस्थित झाले. प्रत्येकजण म्हणू लागले, मीला प्राप्त करतो, मीला प्राप्त करतो. पाहता पाहता ती कन्या अंतर्धान पावली. काही वेळाने 3-4 योजन अंतरावर दिसली. नंतर पुन्हा 1000 योजन दूर पाहावयास मिळाले. त्यानंतर 1 लाख योजन दूर दिसली. नंतर ती सर्वांच्या सभोवताली फिरू लागली. अशा प्रकारे 1000 वर्ष भटकत राहिले, परंतु वारंवार दिसणारी महादेवापासून उत्पन्न झालेली ही दिव्य कन्या कुणालाही प्राप्त झाली नाही. तेव्हा उमेसहित महादेव जोरजोरात उच्च स्वरात हसले, गणटाळ्या वाजून नाचू लागले. त्यावेळी अकस्मात ती कन्या शंकराजवळ दृष्टीस पडले. तिला पाहून देवांना आश्चर्य वाटले. ते निराशेने परत गेले. तेव्हा शिवजींनी स्वतः पिनाक पाणी नामकरण केले. विलासपूर्ण कलायुक्त आपल्या हावभावांनी ती सर्वांना नर्भ अर्थात सुख देऊ लागली. म्हणून ती सुंदरी नद्यांमध्ये श्रेष्ठ नर्मदा नावाने प्रसिद्ध झाली.
तसेच भूतलावर देवांना हास्य प्राप्त झाले, म्हणून नर्म अर्थात हास्यरस देणारी ही सुशीतल जल असलेली कल्याणी नर्मदा झाली. सात कल्प नष्ट झाल्यावरही भगवान शिवाने जो प्रथम न मृता वर दिला होता, त्याने ती अमृता नावाने प्रसिद्ध झाली. नर्मदा नावाची व्याख्या नावाचा पंचम अध्याय पूर्ण झाला.